भारतीय लोकशाही व्यवस्थेनुसार संवैधानिक पदावर काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वेतन दिलं जातं. यामध्ये राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, कॅबिनेट मंत्री असतील, राज्यमंत्री असतील, खासदार असतील, या सगळ्यांनाच ठराविक वेतन दरमहा दिलं जातं. त्यासोबत काही भत्ते, सोयी सुविधाही दिल्या जातात. नुकतीच पंतप्रधान narendra modi यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि ते पंतप्रधानपदी विराजमान झाले. लगेच दुसऱ्या दिवशी पदभार स्वीकारला आणि ते कामाला लागले. मात्र तुम्हाला माहिती आहे का की भारताचे पंतप्रधान म्हणून narendra मोदींना दरमहा किती वेतन दिलं जातं, काय काय सुविधा असतात, तर हे सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. पंतप्रधान narendra modi हे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाले आणि त्यांनी इतिहास रचला. पंडित जवाहरलाल नेहरू नंतर ते सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारे दुसरे पंतप्रधान ठरले. एनडीए सरकारनं narendra modi यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली. खरं तर काही राज्यांमध्ये अपेक्षित असं यश भाजपला यावेळी मिळालं नाही. मात्र एनडीए सरकारला बहुमत मिळालं आणि रविवारी एनडीए सरकारचा शपथविधी झाला आणि एनडीए सरकार केंद्रात सत्तेत आलं आणि या सरकारचे प्रमुख narendra modi ठरले. भारतीय लोकशाही व्यवस्थेनुसार narendra modi हे देशातील अत्यंत महत्त्वाचं पद भूषवत आहेत. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी पंतप्रधानाचं योगदान मोठं असतं आणि या पदावर काम करत असताना त्यांना भारतीय संविधानानुसार वेतन दिलं जातं. पंतप्रधानांना दरमहा 1,66,000 रुपये पगार मिळतो, जो वर्षाला अंदाजे 20 लाख रुपये असतो. या रकमेत मूळ वेतन 50,000 रुपये, खर्च भत्ता 3,000 रुपये, संसदीय भत्ता 45,000 रुपये आणि दैनिक भत्ता 2,000 रुपये असं त्याचं वर्गीकरण करता येईल. या पगाराव्यतिरिक्त narendra modi यांना अनेक सरकारी सुविधा देखील मिळतात. त्यापैकीच एक म्हणजे सरकारी निवासस्थान. त्या निवासस्थानाचं भाडं आणि घर खर्च मिळतो. तसंच पंतप्रधान केवळ मर्सिडीज बेंझ S650 आणि रेंज रोवर यासारख्या बुलेट प्रूफ गाड्यांमधूनच प्रवास करतात. या गाड्या सरकारी असतात. या गाड्या AK-47 रायफलच्या हल्लाही रोखू शकतात. पंतप्रधानांच्या निवृत्तीनंतर त्यांना 5 वर्षाच्या कालावधीसाठी मोफत निवास, वीज, पाणी आणि अगदी SPG सुरक्षा प्रदान केली जाते. तसंच एअर इंडिया आणि अन्य विमानांची सुविधा देखील पंतप्रधानांना असते. मात्र देशाच्या पंतप्रधानाच्या तुलनेत देशाच्या राष्ट्रपतींचा पगार हा जास्त आहे. भारताच्या राष्ट्रपतींना दरमहा 5 लाख रुपये वेतन दिलं जातं, तर उपराष्ट्रपती यांना 4 लाख रुपये वेतन दिलं जातं. शिवाय शासकीय सुविधा, भत्ते हेही राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांना दिल्या जातात.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. बखर लाईव्हला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो जरूर करा.